कितीही प्रयत्न केला तरीही माणसानं केलेलं कर्म त्याचा पाठलाग कधीच सोडत नाही. कशीही परिस्थिती असली तरी चांगलीच कर्मे करावीत, कारण प्रारब्धाची इमारत ही वर्तमानातील कर्मावर आधारलेली असते. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. गावात दोन तीन वर्ष चांगला पाऊस झाला नव्हता. त्यामुळे पीक पाणी चांगले नव्हते. लोकांच्या घरात अन्नधान्य नव्हते. सर्वत्र दुष्काळ पडला होता. लोक हवालदिल झाले होते. गावाची परिस्थिती खूपच खराब झालेली होती. त्याच गावात शिवा आणि हरी नावाचे दोन तरुण मित्र होते. दोन्ही मित्रांना आईवडील, भाऊ बहीण कुणी नव्हते. त्यामुळे जणू हे दोघंच एकमेकांचे सगळे सोयरे होते. त्यांची मैत्री खूप घट्ट होती. सारा गाव त्यांना त्यांच्या मैत्रीसाठी नावाजत असे. गावात त्यांना कोणताही कामधंदा नव्हता. गावची परिस्थिती खराब असल्यामुळे आपण शहरात जाऊन कष्ट करून खूप पैसे मिळवायचे, त्यानंतर लग्न करायचे असे त्यांनी ठरवले. ठरल्याप्रमाणे ते दोघेजण शिदोरी घेऊन भल्या पहाटे शहराकडे जायला निघाले. चालत चालत शहराकडे जायला त्यांना दोन दिवसाचा अवधी लागला. शहरात गेल्यानंतर त्यांनी एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम सुरू केले. त्यांनी खूप मन लावून तिथे काम केले. त्यामुळे हळूहळू त्यांच्याकडे पैसे साठू लागले. त्यानंतर साठलेल्या पैशातून त्यांनी स्वतः एक छोटासा व्यवसाय सुरू केला. त्यांच्या सुदैवानं आणि भरपूर मेहनतीनं त्यांचा तो व्यवसाय खूप लवकरच भरभराटीला आला. आता त्या दोघांच्याही हातात पैसा खेळू लागला. हळूहळू त्यांनी खूप सारे सोने नाणे खरेदी केले. आता हा व्यवसाय जाऊन आपण आपल्या गावात करावा आणि तेथील इतर तरुणांना देखील व्यवसायाची संधी उपलब्ध करून द्यावी. त्यानंतर लग्न करून सुखानं संसार करावा असा विचार करून दोघेजण आपल्या गावी जाण्यास निघाले.
आता त्यावेळी वाहतुकीची साधनं नसल्यामुळे त्यांना पायीच प्रवास करावा लागत होता. आता मजल दरमजल करत भरपूर धनदौलत घेऊन ते प्रवासाला निघाले. बराच प्रवास केल्यानंतर ते एका नदीकिनारी आले. खूप थकल्यामुळे जेवून थोडीशी विश्रांती घ्यावी असं त्यांनी ठरवलं. शिवा हात धुण्यासाठी नदीवर गेला. हरीने जेवणाचे डबे उघडले. पण प्रवासात येत असतानाच हरीच्या डोक्यात काहीतरी वेगळे शिजत होते. एवढी संपत्ती त्याच्या स्वतःच्या डोळ्यात येत होती. हरीच्या मनात एक दुष्ट विचार आला की शिवा जर पाय घसरून नदीत वाहून गेला तर त्याच्या जवळची संपत्ती ही आपल्यालाच मिळेल. आमच्या दोघांची मिळून इतकी संपत्ती होईल की गावात माझ्या इतके श्रीमंत कुणीच नसेल. सर्वत्र आपली वाहवाह होईल. आणि तेवढ्यात त्यानं पाहिलं, शिवा शांतपणे उपरण्याला हातपाय पुसत येत होता. हरीने ताबडतोब विषारी झाडपाला तोडून तो शिवाच्या जेवणात मिसळला. जेवण झाल्यावर शिवाला कसे तरी होऊ लागले. थोड्याच वेळात तो बेशुद्ध पडला. हरीने शिवाला उचलले आणि नदीच्या वाहत्या प्रवाहात सोडून दिले. शिवा नदीच्या प्रवाहात दूरवर वाहून गेला. हरीनं त्याची धनाची थैली आपल्या गाठोड्यात लपवून तो पुढे निघाला. तो मनातून अगदी आनंदित होता. त्याच्या मनात तो वेगवेगळे मनसुबे बांधत होता. गावात पोचल्यावर मात्र जोराने हंबरडा फोडून तो रडू लागला. आपला मित्र शिवा पाय घसरून नदीत पडला आणि वाहून गेला असे रडून तो सर्वांना सांगू लागला. मला देखील मरायचे आहे, मित्राशिवाय मी एकटा जगून काय करू, असे तो खोटे खोटे मोठ्याने रडू लागला. त्याचे रडण्याचे नाटक इतके सर्रास होते की कुणालाही त्याच्यावरती संशय आला नाही. लोकांनी त्याला खूप समजावले. लोकांनी त्याला सांगितले की मित्राचे जितके आयुष्य होते तितके तो जगला. नशिबापुढे कुणीही जाऊ शकत नाही. जे आपल्या नशिबात असतं तेच होतं. नशिबाच्या पुढे कुणीच जाऊ शकत नाही.
असेच बरेच दिवस तो असाच आलाप दाखवत होता. त्यानंतर सर्व काही शांत झाल्यावर हरीनं मोठे घर बांधले, लग्न केले. गडी माणसं दारात त्याच्या राबू लागली. पुढे तो सावकारी करू लागला. वर्ष लोटलं आणि हरीच्या घरी एक सुंदर बाळ जन्माला आलं. एवढ्या मोठ्या संपत्तीचा वारस म्हणून बाळाचं कोडकौतुक होऊ लागलं. बाळ सहा महिन्याचं झाल्यानंतर एकाएकी आजारी पडलं. डॉक्टर, वैद्य, हकीम त्याच्यावरती इलाज करू लागले, पण बाळाचा आजार काही बरा होईना. महागडे उपचार करून देखील त्याची प्रकृती सुधारेना. आता मात्र कमावलेला सारा पैसा बाळाच्या आजारपणात खर्च झाला, पण आजार बरा होण्याचं चिन्ह काही दिसेना. एका गावात फार मोठे सिद्ध पुरुष आले होते. ते त्रिकाल ज्ञानी होते. त्यांच्या आशीर्वादानं बाळाला बळे वाटेल म्हणून हरी बाळाला घेऊन त्यांच्या दर्शनाला गेला. सिद्ध पुरुषाला आपली व्यथा सांगितली. ते ऋषी थोडा वेळ ध्यानस्थ बसले आणि त्यानंतर म्हणाले, आत्तापर्यंत मुद्दल वसूल झाली आहे, परंतु व्याज अजून बाकी आहे. ते फिटले की बाळाला बरं वाटेल. तेव्हा हरी म्हणाला, महाराज, मी काही समजलं नाही. तेव्हा सिद्ध पुरुष म्हणाले, हरी, अरे हा तुझा मुलगा नसून तुझा जिवलग मित्र शिवा आहे. त्याला कपटानं मारून त्याची संपत्ती तू हडप केलीस. ती व्याजासह वसूल करायला तो आलाय. हे सर्व प्रारब्धाचे भोग आहेत. जे बीज तू पेरलेलं आहेस ते बीज उगवल्याशिवाय राहणार नाही. आता तू व्याज संपायची वाट बघ. ही खरीच गोष्ट आहे. मनुष्य आज जे कर्म करतो ते कर्म पुढे प्रारब्ध रूपानं आपल्यासमोर येतं. यालाच कर्माचे फळ असे म्हणतात. चांगल्या कर्माचे चांगले फळ तर वाईट कर्माचे वाईट फळ असते. कर्म त्याची वेळ घेतं. तुम्हाला नेहमीच काळजी घ्यावी लागेल. कर्म अक्षम्य आहे आणि त्याला नेहमीच परतावा हा मिळतोच. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.